दानोळी येथील करुणा संतोष मोरे हिच्या खुनाच्या तपास प्रकरणी JAYSINGPUR पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक आणि तपास अधिकारी दत्तात्रय कदम सध्या एटीएसचे अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी असा आदेश JAYSINGPUR जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश जी. बी. गुरव यांनी दिले आहेत. त्याबरोबर संशयित आरोपी संतोष भूपाल मोरे याची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे आणि पोलीस अधिकारी यांच्यावर न्यायालयाकडून कारवाई करण्याचे आदेश होणारी पश्चिम महाराष्ट्रातील ही पहिल्याच घटना आहे आणि या आदेशामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. कारवाईचा हा आदेश खुनाच्या तपासात दिरंगाई, JAYSINGPUR आणि शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या तपासात हलगर्जीपणा, निष्काळजीपणा दिसून येतो. खून प्रकरणातील खरा गुन्हेगार कोण आहे याचा तपास करण्याचं काम पोलिसांकडून झालेलं नाही असा ठपका ठेवून न्यायालयाने पोलीस अधिकारी दत्तात्रय कदम यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. करुणा हिच्या खून प्रकरणातील संशयित आरोपी संतोष मोरे याच्या बाजूने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम केलं. आणि याबाबतची अधिक माहिती अशी की दिनांक 28 मे 2017च्या रात्री संतोष हा करुणा हिचा सुरीने गळा कापून खून केल्याचं सांगत कोल्हापूर येथील शाहूपुरी पोलीस ठाण्यात हजर झाला. शाहूपुरी पोलिसांनी सदर बाब JAYSINGPUR पोलिसांना कळवली. त्यानंतर JAYSINGPUR पोलिसांनी संतोषचा ताबा घेतला. आई पद्मा बाबूराव पुजारी हिने 29 मे 2017 रोजी फिर्याद दिली. त्यानुसार संतोष याला अटक करण्यात आली होती. ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी फिर्यादीच्या घेतलेल्या उलट तपासात मयताच्या शेजारी राहणाऱ्या एकाही व्यक्तीचा जबाब घेतला नाही, संशयित आरोपीचा जबाब नोंदवला नाही, आरोपी हजर झाल्यानंतर स्टेशन डायरीला सही घेतली नाही, आरोपीचा ताबा देताना वेळ लिहिलेली नाही, पहिल्यांदा मयत दाखवणाऱ्याचा जबाब नाही, कायदेशीर प्रक्रियेनुसार मुद्देमाल जप्त केलेला नाही, मुद्देमाल हा फॉरेन्सिकला पाठवण्यात आल्याचा कोणताही सुसंगत पुरावा नाही, त्यामुळे प्रत्यक्ष पुरावा आणि परिस्थितीजन्य पुरावा सिद्ध होत नाही असा युक्तिवाद ॲडव्होकेट बाणदार यांनी मांडला. तसेच नानासाहेब निकम या खटल्यात दिलेले दिशादर्शक मुद्दे तपासात पूर्ण झालेले दिसत नसल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. सदर बाबी ग्राह्य मानून जी. बी. गुरव न्यायालयाने संशयित संतोष भूपाल मोरे याची निर्दोष मुक्तता करीत तपासी अधिकारी दत्तात्रय कदम यांच्या विरोधात कारवाई करावी असे निर्देश पोलीस प्रमुख कोल्हापूर यांनी दिले आहेत. Bureau report, SBN Marathi.